बघा, एक आगगाडी 12 किलोमीटर अंतर केवळ 10 मिनिटात पूर्ण करते सर. जर ती दूरध्वनी ऑफिसला 6 सेकंदात पार करत असेल तर त्या आगगाडीची एकूण लांबी किती सर? या आगगाडीचा प्रश्नामध्ये वेग दर्शवला का? नाही. प्रश्न विचारला आगगाडीची एकूण लांबी किती, मात्र प्रश्नामध्ये एक विधान आहे निश्चितीपूर्वक दर्शवलेलं, आगगाडी 12 किलोमीटर अंतर केवळ 10 मिनिटात पूर्ण करते. या वाक्यावरून त्या आगगाडीचा मीटर प्रति सेकंद वेग काय काढू? लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आगगाडीचा, मित्रांनो लक्ष द्या, आगगाडीचा मीटर प्रति सेकंद वेग काढू. आगगाडी 12 किलोमीटर एवढं अंतर 10 मिनिटामध्ये कापते, पूर्ण करते. मग आता मीटर प्रति सेकंद वेग काढायचा कसा? या 12 किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतरण करा. एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात, 12 किलोमीटर मध्ये 12,000 मीटर. आता 10 मिनिटाचे सेकंदामध्ये रूपांतरण, एका मिनिटामध्ये 60 सेकंद, 10 मिनिटामध्ये 600 सेकंद असतात. हे मीटर आणि हे सेकंद, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब आणि साहीन दोन्ही 12 उरलं शून्य दोन वर 20 मीटर प्रति सेकंद हा त्या आग गाडीचा वेग आला. आता आलेल्या या मीटर प्रति सेकंद वेगावरून आग गाडीचा ताशी वेग काढू. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आग गाडीचा ताशी वेग काढू. ताशी वेग आता कसा काढायचा ताशी वेग? इथं मीटर प्रति सेकंद वेग मांडा गुणीला ताशी वेग काढत असताना 18/5 गुणीला घ्यावे लागतात का? याचं निरसन निरूपण एक्सप्लेन स्पष्टीकरण जर का हवं असेल तर रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता हा भाग 4 न गेला, 5 चूक 20 म्हणजे 4 गुणीला 18, याचा अर्थ 18 चूक 72 किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा कोणता वेग आहे हा आता? ताशी वेग. लेकरांनो लक्ष द्या, हा त्या गाडीचा ताशी वेग आहे. आता आपल्याला ताशी वेग मिळाला. आता हे पुढचं वाक्य काय म्हणते बघा. जर ती दूरध्वनी ऑफिसला 6 सेकंदात पार करत असेल तर आगगाडीची एकूण लांबी किती? यासाठी आता सूत्र मांडा. लेकरांनो लक्ष द्या. सूत्र अंतर बराबर वेळ गुणीला वेग. हे सूत्र का मांडलं? त्या आगगाडीची लांबी किती, मग अंतर विचारलं. लांबी म्हणजे काय हो? ह्या काही महत्वाच्या गोष्टी. लांबी म्हणजेच लेकरांनो अंतर, जाडी, खोली म्हणजेच उंची. आगगाडीची एकूण लांबी किती म्हणजेच अंतर विचारलं. अंतर काढण्याचं सूत्र वेळ गुणीला वेग. आता ही आगगाडी दूरध्वनी ऑफिसला 6 सेकंदात ओलांडते. हा वेळ इथं 6 सेकंद मांडा आणि आगगाडीचा हा ताशी वेग 72 किलोमीटर प्रति तास. मात्र इथं आता 5/18 गुणीला घ्यावे लागतात का? या संबंधीचं निरूपण रेल्वे प्रश्न अंतर्वेळ वेग या माझ्या प्लेलिस्टमध्ये मी बरेच वेळा केलेला आहे. आता हा भाग द्या 18 चूक 72. लेकरांनो 6 गुणीला 4 गुणीला 5, 6 चूक 24, परत गुणीला 5 आणि हा गुणाकार 5 चूक 20, 2, 5 दोन्ही 10, 2 12, 120 मीटर हे अंतर. अर्थात काय त्या आगगाडीची, लक्ष द्या लेकरांनो, आगगाडीची काय हो एकूण लांबी मीटर मध्ये. बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 120 मीटर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.